Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मी मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमच्या म्हणजे मुलांच्या स्कूलमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. तर आज तिकडे जाणार आहोत आणि तिकडे कसा कार्यक्रम सेलिब्रेट करतात तेही तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर नक्की ब्लॉग शेवटपर्यंत पहा, स्किप करून कुणीही ब्लॉग पाहू नका आणि ब्लॉग आवडला तर नक्की ब्लॉगला लाईक करा.
तर इकडे स्कूलमध्ये मी आलेली आहे आणि इकडे पाहू शकतात रांगोळी पण खूप सुंदर काढलेली होती. आजची हळदी कुंकाची रांगोळी खूप सुंदर अशी होती आणि खूप छान असं सजावट पण केलेलं होतं. सेल्फी काढण्यासाठी वगैरे खूप छान अशी सजावट केलेली होती. तर इकडे हळद कुंकू लावून घेतलं आणि वाण पण खूप सुंदर दिलेलं होतं. आज पर्स होती, छोटी पर्स. तर खरं खूपच आवडली मला, तर पर्स खूपच आवडली. तर ह्या आहेत सर्व अथर्वच्या मॅडम आहेत, म्हणजे माझ्या बारक्या मुलाच्या मॅडम. आणि ह्या सर्वजणी दोघांनाही शिकवतात मॅडम, स्वयंलाही शिकवतात आणि अथर्वलाही शिकवतात. तर सर्व टीचर आहेत आणि मग टीचरांनाही मी थोडंसं शूट केलेलं आहे त्यांचाही व्हिडिओ. तर खूप सुंदर दिसत होत्या टीचर पण, सर्वजण मॅडम पण खूप सुंदर दिसत होत्या. आणि हळदी कुंकाला खरंच खूप छान वाटतं. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे हा ज्या पण सुहासणींचाच कार्यक्रम असतो, तर खरंच दरवर्षी खूप छान वाटतं. पण यावर्षी थोडेसे कमी दिवस आल्यानंतर आजचा शेवटचाच दिवस होता. त्यामुळे मग इकडं पिण्यासाठी पण हे होतं, काय म्हणतात, उसाचा रस होता. आणि मग तेच आम्ही पीत वगैरे बसलो होतो. वाण दिलं आणि खूप छान पद्धतीने शाळेमध्ये, स्कूलमध्ये खूप छान पद्धतीने सेलिब्रेट करतात हळदी कुंकू.
व्हिडिओमध्ये चालेल ना मॅडम? ब्लॉग्स मध्ये टाकते म्हणून विचारते.
तर
ब्लॉग्स बनवते युट्यूबवर.
हाँ, आपका ये है क्या?
हा युट्यूब चॅनल आहे, रील्स बनवते. Sanjivani Chavan. स्वयंने सांगितलं नाहीये का कधी? नाही सांगितलं.
नहीं बताया.
खूप छान ग्रो केलेला आहे मी चॅनल.
मैं करती हूँ, आपको लाइक और सब्सक्राइब करती हूँ.
Thank you ma'am.
तर स्कूलमधलं फंक्शन झाल्यानंतर इकडे अजून एक माझी मैत्रीण आहे, त्यांच्या घरी आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, तर तिकडेही गेलो होतो. आणि व्लॉग पुढे खूप छान आहे, कारण की त्यांचा एक डॉगी आहे, तर त्याचा आज म्हणजे बोरनान करणार आहे, तर नक्की पुढचा व्लॉग पहा. तर त्याचं नाव आहे अलेक्स आहे, तर त्याचं आहे आज बोरनान आहे. तर आम्ही सर्वांनी खूप छान पद्धतीने त्याचं बोरनान केलेलं आहे.
थांब ग मम्मा. खाती मम्मा तू?
आता ते हे बिस्किट ते द्या की खायला, बिस्किट खाते का? द्या की बिस्किट.
सगळंच आहे.
हा, द्या.
प्लेट खुर्चीवर ठेवा.
लयच हुशार आहे अलेक्स.
लय हुशार आहे.
हा.
हा, बसा.
थांबला का बरं आहे.
लाडू कुठे गेला? दूध द्या का? काय मम्मा, हे बघ. हे ग मम्मा, हे दूध पे, दूध, दूध पे. थंड करायला ठेवली होती किचनवर.
हा, हा, हा.
गोड चालतंय का त्याला?
हा, काकू पेते.
हा, जास्त गोड नाही.
मोठा झाला, येत ना गेले कपडे. बस झाला आता.
केसात बसले वाटतं, गुळगुळ करायला.
ती लय फिटू लागला. मला इथं लिहिलं.
व्हिडिओ घे माझा.
आता एकटी एकटी सगळ्यांना सेंड कर.
चॉकलेट खायला येतात लेकरांना.
बघा तुम्ही एवढे लाईक आणि शेअर होते नाही व्हिडिओ खूप होते.
गोलूला एकट्याला चॉकलेट भेटायला लागले.
चॉकलेट.
इकडे आहेत की अजून लेकरं. चॉकलेट नाही घ्यायचं बाळांनो.
तू पण टाक पटकन.
चॉकलेट आहे खाली.
अगं बाई गे, गडी. इकडं, इकडं.
बापरे.
कसा पटकन झालाय. झालं का? बस झालं?
त्याला
गोलू धर तुला चॉकलेट.
आम्ही रेडी झालो, लगेच घाई करून चाललीस का?
म्हणजे इकडं ताईला जायचंय ना ते तिकडं आणि दुसरीकडे पण अजून जायचंय.
करा, करा.
हा, त्यामुळे.
संजय ताई. एक तरी करा की हो. असं तुम्ही येताना.
संजू, एक व्हिडिओ करू छान.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मुलांच्या स्कूलमधला हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.